नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम चवदार बनणारं palak paneer. ह्या पद्धतीने तुम्ही जर palak paneer बनवलं तर खूपच अप्रतिम बनेल, खूप चवदार बनेल आणि बनवायलाही अगदी कमी मेहनत लागते, पटकन बनते. ही रेसिपी बनवण्यासाठी मी पॅन ठेवलं आहे. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं तेल घालूया त्याच्यामध्ये आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. एकदम बारीक नाही चिरायचा आपल्याला, अशा प्रकारे फोडी बनवायच्या आहेत आणि ह्या भाजून घ्यायच्या आहेत. आता कांदा थोडासा साईडला करूया त्याच पॅनमध्ये आणि इथे मी सुकं खोबरं बारीक तुकडे करून घेतले, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. खोबरं थोडंसं भाजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूयात 4 हिरव्या मिरच्या, 9 ते 10 लसूण पाकळ्या. आता हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आणि गार झाल्यावर मिक्सरमधून काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये साईडला मी स्वच्छ पालक धुवून थोडीशी चिरलेली आहे, ती आपण घालूया ह्या पॅनमध्ये. आणि थोडीशी गरम करायची पालक, म्हणजे सॉफ्ट होईपर्यंत. तुम्हाला जर पालक खूप कोरडी वाटत असेल तर अर्धी वाटी पाणी घातलं तरी चालेल. पालक साधारण 1 मिनिट शिजवल्यानंतर गॅस बंद करायचा आणि थोडंसं गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. मगाशी जो आपण मसाला भाजून घेतला होता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली. आता हे मिक्सरला पेस्ट बनवून घेऊया याची. आणि पालकमध्ये एक हिरवी मिरची, एक टोमॅटो आणि अर्धा लिंबाचा रस घालून हे पण आपण बारीक करून घेऊयात. पनीर पण आपण पॅकेटमधून बाहेर काढूया, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येईल. आणि पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या थोड्याशा वाटून घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये घालायच्या.
आता लसूण थोडासा भाजल्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं मिक्सरमध्ये, कांदा, खोबरं, हिरवी मिरची ह्याचं ते टाकूया ह्याच्यामध्ये आणि याला व्यवस्थित भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. ह्या पद्धतीने पालक पनीरची भाजी खूपच टेस्टी बनते. तुम्हाला जर पालकचा कलर एकदम हिरवा हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये टोमॅटो आणि लिंबू घालायचं नाही, फक्त पालक थोडंसं गरम करून घ्यायचं आणि मिक्सीला वाटून घ्यायचं. टोमॅटो आणि लिंबू घातल्यामुळे भाजी हेल्दी पण बनेल आणि त्याची चव अप्रतिम येईल. अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. मध्ये मी 2 ते 3 कढीपत्त्याची पानं पण टाकली आहेत. मसाल्याला तेल सुटू लागले, आपला मसाला व्यवस्थित भाजला गेला आहे. आता टाकूया थोडासा गरम मसाला. सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि आपण जी पालक, टोमॅटो आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली होती ती टाकूया आता. ह्या स्टेजला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. साधारण अर्धा मिनिट शिजल्यानंतर याच्यामध्ये टाकलं आहे मी अर्धा चमचा मीठ. मिठाचा वापर तुम्ही तुमच्या चवीनुसार करा. थोडंसं शिजल्यानंतर आता घालूया आपण याच्यामध्ये पनीर. ही भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त मेहनतही लागत नाही. तुम्ही जर ह्या पद्धतीने भाजी बनवली तर एकदम टेस्टी बनते आणि घरी बनवल्यामुळे ती हेल्दी पण आहे. ह्या पद्धतीने जर भाजी बनवली तर घरातल्या सर्वांना नक्कीच आवडेल. पनीर टाकल्यानंतर बस अर्धा मिनिटच शिजू द्यायचं. आपली पालक पनीरची भाजी एकदम रेडी आहे. आता आपण ह्याच्यावर टाकूया एक घरचंच फ्रेश क्रीम 2 ते 3 चमचे. हे तुम्हाला हवं असल्यास घाला किंवा तुम्ही अशी जरी खाल्ली तर खूप टेस्टी लागेल. तर आपली एकदम चवदार हेल्दी पालक पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही ही भातासोबत खा किंवा पोळीसोबत, चवीला अप्रतिम लागेल. तर आता मला तरी वाटतं ह्या पद्धतीने तुम्ही भाजी बनवलीत तर बाहेरची भाजी तुम्ही खाणारच नाही. तर ह्या पद्धतीने पालक पनीर बनवा, खा. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.